हस्ते करण्यात आला. याविषयी मनोज हळदणकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आहे विद्यार्थ्यांना कशा प्रकारे चेक वाटप करण्यात आलं?
गेल्या सात वर्षापासून सातत्यानं प्रभागातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना आम्ही स्वखर्चानं शिष्यवृत्ती देण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करतो. या सात वर्षाच्या कालावधीमध्ये ज्याने ज्याने सहकार्य केलं त्या सर्व संस्थेचा सुद्धा मनापासून आभार करतो. यावेळेला हेल्पिंग चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थेनं आम्हाला या ठिकाणी मदत केलेली आहे आणि आज पहिल्या टप्प्यातल्या पन्नास विद्यार्थ्यांना या ठिकाणी चार हजारच्या प्रत्येकी चार हजार म्हणजे दो आज पन्नास विद्यार्थी म्हटलं की दोन लाखाची आर्थिक मदत या ठिकाणी विद्यार्थ्यांना झाली. आणखी पन्नास विद्यार्थ्यांची मदत या ठिकाणी लवकरच आम्ही देऊ. दिवाळीची पूर्वसंध्या साधून हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि दीपावलीचा गोड गोडवा या गरीब गरजू विद्यार्थ्यांना व्हावा हा उदात्त हेतू मनामध्ये आज या ठिकाणी बाळगून निश्चित स्वरूपात आम्ही कामच मुळात या विद्यार्थी दशकातील विद्यार्थ्यांची मनं घडवण्याकरता करतो आणि तो प्रयत्न या ठिकाणी यशस्वी होतोय असं सुद्धा म्हणायला हरकत नाही, कारण या विभागातील खूप सारी मुलं आहेत जी आज या ठिकाणी पाहिलं की एक विद्यार्थी आज जिम्नॅस्टिकमध्ये महाराष्ट्राच्या पातळीवर जाऊन रो देश पातळीवर रौप्य पदक मिळवत आहे. अशीच काहीशी विद्यार्थी आमची या ठिकाणी पुढे जात आहेत. त्यांना विविध स्वरूपात आमचा खारीचा वाटा या ठिकाणी असतोच असतो आणि निश्चित स्वरूपात या ठिकाणी तो असावा, कारण आपण समाजाचा देणं लागतो या भावनेतून काम करणारी मंडळी आहोत.
वारसा नसला तरी इच्छाशक्ती प्रबळ आहे, त्यामुळे विद्यार्थी पुढे गेले पाहिजेत. किंबहुना ही मुलं भविष्यात या विभागाचं, या महाराष्ट्राचं, त्याचबरोबर देशाचं नाव लौकिक वाढवतील. आणि किंबहुना यासाठी म्हटलं की असे विद्यार्थी आहेत सुद्धा की जी नाव लौकिक वाढवण्यासारखी आहेत. एम पी एस सीमध्ये आपली मुलं महाराष्ट्रात नाव देशात नाव काढत आहेत, तसंच या अनेक क्षेत्रामध्ये ती पुढे यावी आणि म्हणून अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी बळ द्यावं हा प्रयत्न आमचा या ठिकाणी आहे आणि तो आज त्याचा हा पहिला टप्पा आज आम्ही या ठिकाणी राबवलेला आहे.